का नेऊन बसवलंय सर? तुम्हाला फक्त मिसिंग मुलीची तक्रार घ्यायची आहे ना, मिसिंग मुलीला ट्रॅक करायचं आहे. मग सगळे जिथे बसतात, जिथे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत तिथे का बसवलं गेलं नाही? यांच्याकडनं असं काय वादवून घ्यायचं होतं जे तुम्हाला सीसीटीव्हीत पण येऊ द्यायचं नव्हतं?
बरोबर आहे.
जिथं सर डीबी रूम मध्ये आपण थर्ड डिग्री हे देतो ना आरोपींना, तिथं सीसीटीव्ही फुटेज नसतात. तिथं यांना म्हणजे जाणीवपूर्वक घेऊन गेलेत पोलीस की सीसीटीव्ही फुटेजचा आधार यांना मिळाला नाही पाहिजे म्हणून.
ते एक बाजू आहे.
सर, एक शेवटचं आमचं म्हणणं आहे, FIR नोंदवून तुम्ही घेत आहात, नाहीतर आम्ही सकाळी 10 वाजता बसले, उद्या सकाळी 10 पर्यंत बसू, इथेच बसून राहू.
काय आहे ते ऐकून घ्या.
रिक्वेस्ट आम्ही काय नाही ऐकू शकत.
नाही सर, नाही.
हे सारखं सारखं काय?
त्या मुलींची थोडीशी भूमिका माणुसकीच्या नात्याने विचारात घ्या. तिला ऍडमिट केलेलं
काय घंटा करू आम्ही तुमच्या
फक्त
बापरे,
लिहून द्या म्हणा त्यांना.
सकाळी 11 वाजल्यापासून बिना पाण्याची लोक
इकडे तिकडे फिरत होते, एकानं बघितलं नाही तिला. आणि कसली सहानुभूती आहे तुमच्या?
समोर बसले होते सगळे, एक जण पण विचारायला नाही आलं.
आम्ही तिला हे केलं, मगाशी मी नाव घेऊन सांगते त्यांना, मी सांगितलं, म्हटलं सर त्यांना धमक्या दिल्या जात आहेत. ते सर म्हणतात, त्यांच्या आधी जे सर होते ते पण म्हणतात असं काय असेल तर आम्ही एखादी लेडी कॉन्स्टेबल त्यांच्या सेफ्टीसाठी, अहो आम्ही लेडी कॉन्स्टेबल वरती
112 डायल करा, 112 डायल करा.
लेडी कॉन्स्टेबल सेफ्टीसाठी देतो किंवा सरळ 112 डायल करा, 5व्या मिनिटात तुम्हाला पोलीस मदतीला येतील.
आता मदत करत
आता
एवढं प्रकरण झालंय तरी पोलीस मदत
सेफ्टीचे काम सेफ्टी पोलीसच देणार आहे, बरोबर आहे. इथे जर पोलीस अधिकारी आणि अंमलदार वगैरे काही चूक केली असतील त्यांच्यावर नक्की पनिशमेंट होती, परंतु त्यासाठी कुठल्याही गोष्टीसाठी चौकशी लागेल ना.
FIR का नाही दाखल करत?
एक काम करूयात सर,
लेखी द्या, लेखी द्या आम्हाला.
मध्यम मार्ग काढू शकतोय का सर?
लेखी द्या सर.
लिहून द्या, लिहून.
हा, लिहून द्या.
ॲट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये 3 मुली 48 तासापेक्षा जास्त FIR घेण्यासाठी वन वन फिरत होत्या. कोथरूड पोलीस स्टेशन पासून CP office पर्यंत आल्यात. इथे 10 वाजेपासून रात्री 10 पर्यंत बसल्यात. फक्त प्रिलिमिनरी इन्क्वायरी झालेली नाही म्हणून आम्ही FIR दाखल करून घेणार नाही.
लेखी द्या.
आम्ही पुढची 48 तास चौकशी करू. चौकशीत तथ्य आढळलं सर, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे. आपले sir Kadam sir, DCP Kadam sir म्हटलेत मला, जर कॉलमध्ये जर त्यांच्या चौकशीत तथ्य असेल, गोष्टी सत्य असतील तर विचार करू. त्या पोरी येड्यात. लिहून द्या सर आम्हाला की सत्य असेल तर बघूया.
लिहून द्या. लेखी द्या.
लिहून द्या.
ऐकून घ्या ना, इथे सर्वांसमोर फेसबुक लाईव्ह आहे.
नाही नाही, लेखी द्या ना सर.
नाही सर, मला लेखी हवंय.
लेखी पाहिजे.
तुमच्या सही शिक्क्यांनी लेखी हवंय.
ऐकून घ्या ना की सर्वांकडे
विधानसभा सदस्य तुमच्या समोर आहे, तुम्ही लेखी द्या.
आहे ना.
ते सदस्य आहे, लेखी हवंय त्यांना, तोंडी नाही चालणार.
आम्ही काही हे सांगणार
ते जे काय मुद्दा आहे ते सभागृहात मांडतील, तुम्ही लेखी द्या.
साहेब आहे आम्ही काही असं सांगणार आहे. हे साहेब आहे तिथे आम्ही काही असं सांगणार आहे का?
तुम्ही लेखी द्या साहेब.
परंतु चौकशीशिवाय जर हे केलं तर टेक्निकल चूक राहतील बरीच गोष्टी.
ते सभागृहात
राहू द्या सर, नंतर बघितलं जाईल.
गुन्हा दाखल करायला
मला.
तुम्ही बोलताय 100% बरोबर बोलताय, फक्त लिहून द्या.
लिहून द्या ना सर.
वरती लिहून शिक्का मारून सही करून द्या.
कोंढवामध्ये काय झालं आपल्याला माहितीच आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ते सांग, एक मिनिट ऐकून घ्या ना आधी, आम्हाला थोडासा एक मिनिट बोलू तो द्या. कोंढवामध्ये त्यांनी तक्रार दिली, आम्ही लगेच दाखल केला आणि नंतर काही वेगळे प्रकारचे निकाल, बरोबर. ह्याच्याबद्दल तसं नाही सांगतो, परंतु ते टेक्निकल, एक मिनिट.
हे ऐकतोय आपण सगळं.
काय स्टेटमेंट देताय तुम्ही?
संपूर्ण केस वाचलेली आहे सर. त्याच्यात जर आपण डिस्कशनला गेलो ना, 8 दिवसांना पोलिसांवरती त्याचे गुन्हे, पोलिसांनीच खोटी केस दाखल केली असे होतील त्या. पोलिसांनी 14 तारखेला त्याचा जो आहे ना तो दाखल केला.
आता आपल्याला विषयच नको, वळण लागेल, वळण वेगळं.
10:30 पासून बसलेलो आहे सर. अन्नाचा एक कण पोटात नसताना या पोरी 10:30 पासून सगळे बसलेले आहेत.
चुकला तर विनाकारण जे आहे ते त्यांच्यामध्ये
अहो, साहेब,
टेक्निकल गोष्टी चुकल्या तर त्यांना
चार आमदार आणि एक सीपी साहेब.
एक मिनिट, एक मिनिट, फक्त एकच सेकंड.
ऐका.
टेक्निकल गोष्टी चुकल्या, तुम्ही जे म्हणताय ते मान्य करतो आम्ही. जर टेक्निकल गोष्टी चुकल्या तर काय होईल? ज्यांच्या विरोधात आम्ही एफआयआर दाखल करतो त्यांना केवढं मेजर ग्राउंड भेटेल, हायकोर्टात क्वॅश करून घेतील. तुम्ही ए समरी दाखल करा, बी समरी दाखल करा, गुन्हा सिद्ध झाल्याने दाखल करा, क्वॅशिंगला जा.
बरोबर आहे.
एफआयआर दाखल केल्यानंतर चौकशी संपते का सर?
हेच आमचं म्हणणं आहे की तशी काही चूक राहील, 2 दिवसामध्ये आज गुन्हा दाखल झाला.
FIR.
एक मिनिट, आज गुन्हा दाखल झाला, किती दिवसात चार्जशीट
नाही सर, नाही. नाही, नाही, नाही.
सगळ्यांच्या बाजूने एक भूमिका.
काय
ओव्हरऑल झालं सांगतो तुम्हाला. एकतर ह्या 11-12 तास इथं बसल्या.
12 तास झाले.
आता या बाबतीतली चर्चा महाराष्ट्रात गेलेली आहे. आता याच्यात आपण जर बघितलं, जे सूर्यवंशी प्रकरणामध्ये झालं होतं ते काय झालं हे आपल्याला तिथं माहिती आहे. इथं तुमच्या समोर ॲक्ट ठेवलं गेलं आहे. ॲक्ट काय सांगतं हे तुमच्या मनात तुम्हाला माहिती आहे. वकिलांना माहिती असल्यामुळे त्यांनी तिथं बोलून दाखवलं. हे सगळं व्हिडिओवर तिथं आलेलं आहे. आता ॲक्ट तुमच्या समोर ठेवून तुम्ही ॲक्टप्रमाणे जर वागत नसाल, उद्या जाऊन if this is used in कोर्टात तर हे तुमच्याही विरोधात तिथं जाऊ शकतं, कारण तुम्हालाही माहिती आहे हे काय सत्य आहे. आता प्रश्न काय आहे की छत्रपती संभाजीनगरपासून हे वेगळं आपण विषय घेऊ, आम्ही तर खोलात जाणारच आहोत. आता विषय फक्त या तीन मुलींचा आहे. त्यांच्यावर जो काय जातीवाचक तिथं विषय झाले, हत्या म्हणजे तिथं थोडंफार पायली मारलं, हे जे काय झालं आहे या विषयाबाबतीत फक्त हा मुद्दा आहे. बाकी मुद्दे आम्ही काही सोडणार नाही. त्यामुळे हा विषय आज जर इथं सॉर्ट आउट नाही झाला तर अहिल्यानगरमध्ये तुम्ही होता सर, तुम्हाला माहिती, पॉलिटिकली, सोशली या विषयाला आज हा निर्णय इथं नाही झाला तर उद्या कुणीही सामाजिक दृष्टिकोनातून हा विषय हाताबाहेर जाऊ शकतो.
जाऊ शकतो.
त्यामुळे कृपा करून ही जी ग्रॅव्हिटी समजून घ्या. तुमच्या कुठे ना कुठं ते प्रेशर आले, ज्याचं प्रेशर तिथं कुठं आलं असेल ते मला माहिती छत्रपती संभाजीनगरवरनं आलं असावं आणि तिथं कुठल्या जिल्ह्यातून आलं हे आम्हाला तिथं माहिती आहे. त्यामुळे त्याच्या नादी तिथं जाते.
अजिबात प्रेशरचे विषयच नाही दादा.
साहेब, ऍक्ट बघा, खरं सांगतो तुम्हाला, तुम्हाला जज करायला तुम्ही कदाचित जास्त योग्य आहात. हा विषय उद्या कोणाच्याही हातात राहणार नाही.
आम्ही फक्त इतके सांगतो की जे ज्यांनी चूक केली त्यांच्यावर जाऊ द्या ना या गोष्टी, बरोबर आहे? त्यांच्यावर आपण
उगाच कुणाची नावं सांगत नाही.
ऐकून घ्या की त्यांच्यामध्ये काय बरेच लोक इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत, तर नेमके कोणाची चूक आहे ते 2 दिवसामध्ये
नाव असेल ते की म्हणा आम्ही. काय रे बापरे, एवढं परत कोण?
इतर गोष्टी आहेत ना, त्याच्या खोलात आपण जाऊया.
बरोबर आहे, जाऊ.
ठीक आहे, तुम्ही सर्च वॉरंट नसताना का असताना गेला वगैरे, त्यात खोलात तर आपल्याला जावंच लागतं. तो विषयच राहिला नाही. तो 2 दिवसानंतर तुम्ही त्या बाबतीत काय करायचं करा. आम्ही परत येतो 2 दिवसांनी.
पोलिसांनी या तीन मुलींना दिलेल्या ट्रीटमेंट बद्दलचा FIR ही मागणी घेऊन आम्ही आता इथे बसलेलो.
विषय या तीन
अॅट्रॉसिटी मध्ये सर, आणि तुमचं म्हणणं आहे अजून ऍडिशनल, ज्यांची नावं पोरी सांगतायत त्यांची नावं लिहून घ्या आणि अज्ञात इसम असंही टाका. तुमच्या चौकशीत शोधून तुम्ही काढा कोण अज्ञात इसम. That is upon you.
एकतर तुमची ही कॉन्स्टिट्युशनल ड्युटी आहे आणि तुम्ही कॉन्स्टिट्युशनली बाउंड आहात की अॅट्रॉसिटीची केस तिकडच्या तिकडे गेली. तसं बरोबर दुसऱ्या बाजूला रोहित दादा जसं म्हणतात तसं इकडे दोन दोन तीन तीन संघटनेची लोक आहेत. या मुलींच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहणार. हा इश्यू नाही सुटला तर आम्ही यांच्या मागे जनांदोलन उभं नक्कीच करणार आहोत त्यांना न्याय मिळेपर्यंत. आणि आता इकडे असलेल्या सर्वांच्या वतीने मी थोडं जास्त बोलतो की जर तुम्ही 48 आवर्सची जर गोष्ट करत असाल तर आम्ही ते पकडू की तुम्ही FIR करायला रिफ्यूज करताय. तुम्ही FIR आता करा, नाहीतर आम्ही पकडू की तुम्ही FIR रिफ्यूज करताय.
दादा, 48 आवर्सची जर मुदत हवी असेल लिहून मग आम्ही हायकोर्टातनं आणि सुप्रीम कोर्टातनं काय करायचं ते आमच्या लेवलला
लिहून द्या. लिहून द्या.
मंजूर आहे आम्हाला.
लिहून द्यायचं सर, तुमच्या सही शिक्क्याने लिहून द्यायचं. एवढा सिव्हिअर ऑफेन्स असतानाही, केंद्र शासनाच्या स्पेसिफिक GR असतानाही, अॅट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये स्पेशल सेक्शन असतानाही या पोरींना आम्ही 48 तास फिरवलं. अजूनही पुढे 48 तास आम्हाला पाहिजे. इन्क्वायरी झाल्याशिवाय FIR आम्ही करणार नाही, हे लिहून द्या.
लिहून द्या.
इथे सर्वांसमोर रेकॉर्डिंग चालू आहे.
नाही नाही, आम्हाला लेखी पाहिजे. तुमच्या नावात तुमच्या सहीनुसार आम्हाला लिहून द्या.
दोन दोन तीन आपल्याकडे बरेच वकील आहेत, ते तुम्हाला पण सगळे माहिती की पोलिसांचं ऑफिशियल कम्युनिकेशन हे लेटर हेड वरती स्टॅम्प आणि शिक्का बरोबर असतं.
Yes.
Facebook live हे कुठेही ऑफिशियल पोलीस कम्युनिकेशन नाही, ऍडमिसेबल एव्हिडन्स नाहीये.
तुमच्या सही असेल, आम्हाला सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात
आणि मला हे मला हे म्हणायचंय, तुम्ही जर लिहून देत नाहीयेत मग आमचं का स्टेटमेंट घेतलं गेलं लिहून?
एक मिनिट, ताईंना बोलायचं.
आणि पोलिसांनीच लिहून घेतलं, स्वतःच लिहिलं, आमचे फक्त ठसे घेतले आणि आमची साईन मारली.
हे recording घ्यायची ना.
आम्हाला ना वाचायला दिलं ना आम्हाला
नाही.
ना आम्हाला वाचायला दिलं.
तुमच्या मनात हे सगळं लिहिलं.
त्या दिवशी रात्री 11 वाजता पोलिसांना सांगितलं असतं.
ही एक चौथ्या प्रिमाइसची नवीन केस होती की इकडे फोर्स्ड एव्हिडन्स की चुकीचं
दुसरी गोष्ट आहे की आमचं फेस रिव्हील ठीक आहे, तुम्ही ठेवा कॉन्फिडेन्शियल, पण तुम्ही आमचा व्हिडिओ सुद्धा काढला.
असा व्हिडिओ पूर्ण
पूर्ण व्हिडिओ काढलाय आमचा विथ कॉन्स्टेबल, लेडीज कॉन्स्टेबल.
कुठे तुमच्या फ्लॅटमध्ये की
नाही, पोलीस स्टेशन. मला त्या 3 पोलीस स्टेशन फिरवले गेले. ते काय तीन पोलीस
आणि आम्ही
तीन कोण कोण पोलीस?
मला कोथरूड विश्रांतवाडीच्या पोलीस स्टेशनला नेलं, कोथरूडच्या पोलीस स्टेशनला नेलं, परत खराडीच्या पोलीस स्टेशनला नेलं. ते काय, मी किती दिवसभर फिरली, मी कोणत्या ट्रॉमामध्ये ना मी नाही सांगणार.
एक तारीखला, एक तारीखला, एक तारीखला.
तुम्हाला काय परत
9:45
सर, FIR दाखल करायची एवढंच एवढंच म्हणणं आहे. सर, सर, एक मिनिट, एक मिनिट,
हो, ताई.
2 मिनिटं झालं.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.